आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा जरी शासकीय दौरा असला तरी आम्हाला त्यांनी या ठिकाणी भेटण्याची वेळ दिलेली आहे. आज राज्याचा शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस युती सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी करून देतो म्हणून सांगितले होते, पण आज तागायत तो शब्द काय पाळलेला नाही. आम्हाला विश्वास आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब हा शब्द पाळतील, म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असे एक निवेदन द्यायला इथं सगळे जमलेलो आहोत. तसेच राज्याचे कृषीमंत्री कोकाटे हे जे वारंवार शेतकऱ्याचा अपमान करीत आहे त्यांची मंत्रिमंडळात तात्काळ हकालपट्टी करावी हे एक आम्ही त्या निवेदनाद्वारे त्यांना सांगणार आहेत. तसेच राज्यात आत्ता हिंदीची सक्ती जी केलेली आहे, आज ऑलरेडी 2-3 भाषा शिकवल्या जातात, त्यामध्ये हिंदी सक्ती नको आणि मुलांच्यावर शिक्षणाचा बोजा अनेक नको, त्याच्या विरोधात बी आम्ही त्यांना एक निवेदन देऊन हे करणार आहे. तसेच घरगुती वीजमध्ये स्मार्ट जे मीटर बसवावे असे जे सक्तीचे केलेलं आहे त्याच्या संदर्भात पण आम्ही निषेध म्हणून त्यांना एक निवेदन देत आहे. ह्या सर्व निवेदनाची त्यांनी दखल घ्यावी, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना हे आपल्या पद्धतीनं राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
आज कराड येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा शासकीय दौऱ्यासाठी आलेले आहेत, येत आहेत हे सगळं निश्चित आहे. परंतु आम्ही दादांचं स्वागत करण्यासाठीच आलेलो आहोत, कारण ऊस वाहतूकदार हा घटक फसवेगिरीच्या माध्यमातून म्हणजे हे ऊसतोडी लेबर लोक पूर्ण लोकांना देशोधडीला लावलेले आहेत. ऊसतोडीच्या माध्यमात हे लोक ॲडव्हान्स घेऊन जे पळून जात होते त्याच्या विरोधात दादांनी चांगला आवाज उठवून एक कायदा भक्कम रीतीने करण्याच्या अगदी मानस ठेवून ते पूर्ण केलेले आहेत. जे दादा आजपर्यंत वादा करतात ते पूर्ण करतात. त्यामुळं आम्ही दादांच्याकडे एक दुसरी मागणी अशी करत आहोत, ऊस वाहतूकदार शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचीच मुलं आहात आणि त्या शेतकऱ्यांच्या मुलांना कर्जमाफीमध्ये सामील करून घेऊन ज्या फसवलेल्या मुकदमांच्या इस्टेटीवर बोजा चढवावा आणि आमच्या ऊस वाहतूकदारांना कर्जातून मुक्त करावं, ही आमची पहिली मागणी आहे. त्याचे आम्ही निवेदन पण देत आहोत आणि दादांनी आमच्या फसवेगिरी मुकदमाच्या विरोधात जो कायदा केला आहे त्यांचं अभिनंदन करणार आहोतच आहोत. आणि आम्ही त्यांच्या सत्कारासाठी तारीखी मागण्यासाठी आज निवेदन देत आहोत. त्याचप्रमाणे ब्रह्मनाळ हे गाव, मी ज्या गावामध्ये राहतो, 2019ला महापूर आला होता. त्या महापुरामध्ये फार मोठं भ्रष्टाचार होऊन त्या भ्रष्टाचारामध्ये अनुदान जे शासनाचे 95,100 मिळणार होतं, त्यामध्ये काही शासकीय अधिकारी आणि गावचे राजकारण अडचणी येऊन कितीतरी लोकांना म्हणजे 625 लोकांना देशोधडीला लावलेले आहेत. त्यामध्ये कसल्याही परिस्थितीत त्यांची चौकशी लावावी हे एक आम्ही निवेदन देत आहोत.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा सातारा कराड दौरा आहे. या दौऱ्यानिमित्त आम्ही दादांचं स्वागत करण्यासाठी बळीराजा शेतकरी संघटना, ऊस वाहतूकदार ट्रॅक्टर शेतकरी संघटना हे प्रमुख महाराष्ट्रातले पदाधिकारी कराड गेस्ट हाऊसला आलेलो आहे. दादांचा सत्कार कशासाठी, तर दादांनी ट्रॅक्टर वाहतूकदारांचे पैसे बुडवतात त्यासाठी दादांनी कायदा केला, तो एक सत्कार. आणि दुसरा सत्कार क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याला स्मारकाला 5 कोटी रुपये बहे तालुका वाळवा येथे दिले म्हणून. हा झाला सत्काराचा मुद्दा. दुसरा मुद्दा, दादांनी सांगितलं कराडला या आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत किंवा काय असेल ते बघूया. पण 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये दादांना भेटलो. दादा म्हणले सगळी शेतकऱ्याची लोकं मुंबईला आणण्यापेक्षा कराड साताऱ्यात भेटा. तर दादा हे वादा पक्का करणारा माणूस आहे. लाडक्या बहिणीला अख्ख्या महाराष्ट्रात दादांनी खुश केलेला आहे. लाडक्या बहिणीला पैसे महिन्याच्या महिन्यात चालू आहेत. पण लाडका शेतकरी भाऊ बोंबालतोय, त्याला ऊसाचे पैसे नाहीत, कर्जमाफीचे पैसे नाहीत. म्हणून दादांना मी रिक्वेस्ट केली परवा मुंबई मंत्रालयामध्ये की लाडकी बहीण जशी तुम्ही या धर्तीवर आणल्या तसा लाडका शेतकरी आणा आणि लाडक्या शेतकऱ्याला कमीत कमी 50,000 रुपये जे पहिले राहिलेले अनुदान आहे ते तरी शेतकऱ्याला द्या. दुष्काळ पडला आहे, उन्हाळा कडक आहे आणि दादा हे महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे तळागाळातले प्रश्न मांडणारे आणि तळागाळाची जाण असणारा माणूस आहे. म्हणून चांगल्या अपेक्षाने आम्ही दादांच्याकडे आलेलो आहे. आणि 8 दिवसाचा दादांना आम्ही कृषी मंत्र्यांचा अल्टिमेट देणार आहे की कृषी मंत्र्याचा जरा तोंड आवरा, नसेल तर 2 टाकं सुतळीचं त्या तोंडाला घाला. कारण उठायचं शेतकरी 1 रुपया टाकायचा, भिकारी म्हणायचं, शेतकरी मस्ती करतो म्हणायचं, लग्नाला पैसे उधळतो म्हणायचं. तर दादांच्या आमचा रोख नाही. ते दादांचे जे पिलावळ आहेत किंवा त्यांच्या मंत्रिमंडळात काय असतील ते लोक आहेत त्यांना दादाने आवरावं. दादांचं अभिनंदन, बीडच्या माणसाला दादांनी राजीनामा द्यायला लावला, तसाच राजीनामा त्या कृषी मंत्र्याला दादाने द्यायला लावावा. आणि चांगला ओरिजिनल शेतकरी जो आहे हाडाचा त्याला कृषी मंत्री दादांनी करावं. अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य, बळीराजा कामगार संघटना, बळीराजा महिला संघटना, ट्रॅक्टर ऊस वाहतूकदार शेतकरी संघटनेचे राजू पाटील व सर्व महाराष्ट्रातील आमचे पदाधिकारी येणाऱ्या 8 दिवसात दादांनी बैठक लावावी, कर्जमाफीचा निर्णय घ्यावा. लाडकी बहीण ह्या धर्तीवर आहे तसाच लाडका शेतकरी दादाने आणावा, एवढंच मंत्रिमंडळात बैठक घेऊन एवढा निर्णय घ्यावा, हीच आपल्या मीडियामार्फत या ठिकाणी मी दादांना विनंती करत आहे.
आज कराड शासकीय विश्रामगृह येथे सातारा जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सातारा जिल्ह्यात अजितदादा पवार यांचा दौरा असताना ते आज कराडच्या दौऱ्यावरती येणार आहेत. तर अजितदादा पवार साहेबांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना आम्ही एक निवेदन दिलेलं होतं पूर्वी की ऊसाचा दुसरा हप्ता कारखानदारांनी 500 रुपये लवकरात लवकर द्यावा. प्लस दुसरी एक मागणी या ठिकाणी की महायुती सरकार निवडून यायच्या अगोदर सरकारने घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांना वीज माफी कृषी पंपाची पूर्णपणे करू. तर शेतकऱ्यांना त्यांनी एक आट घातलेली आहे की 10 हॉर्सपॉवरच्या मोटर आता ज्या आहेत 7.5पर्यंत मोटरांना माफी केली आहे, पण 7.5च्या वरच्या ज्या मोटर आहेत 10 हॉर्सपॉवर असतील 15 हॉर्सपॉवर असतील तर या हॉर्सपॉवरच्या मोटरांना बरेचसे शेतकरी वंचित राहतात. कारण छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी या मोटरा मोठ्या ज्या आहेत पातीमध्ये सामायिक उभारलेल्या आहेत, तर तो शेतकरी वंचित राहता कामा नये. नाहीतर कृषी आणि दुसरी एक मागणी या ठिकाणी अशी करतो की कृषी मंत्री कोकाटे साहेबांचा पहिल्यांदा राजीनामा त्यांनी घेतला पाहिजे. कारण त्यांनी आजकाल अशी वक्तव्य करायला ठरवलेली आहे की प्रत्येक ठिकाणी जाल तिथं शेतकऱ्याची अपमानास्पद वागणूक मिळण्यासारखी वक्तव्य ते करत आहेत.
बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं आज अजितदादा पवार यांचं कराड नगरी स्वागत. स्मार्ट मीटर जे काढले ते स्मार्ट मीटरबद्दल आमचा विरोध आहे. ते स्मार्ट मीटर बंद झालं पाहिजे. बळीराजाच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करू.
मी शेतकरी बोलत आहे, वडगाव हवेली, संपत शंकर जगताप माझं नाव. दिवसाची लाईट पाहिजे शेतीपंपाला. रात्रीचं जी लाईट आहे नाही ती साप असते, ती शॉर्ट सर्किट असते, काय असते, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या जीवाला धोका होतो आहे. त्यासाठी दिवसा लाईट दिली पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे.